शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित शिवसंकल्प मोहिमेनिमित्त शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील चिकलठाणा व मनपा परिसर भागातील पदाधिकाऱ्यांची आज बैठक घेतली. शिवसेना पुन्हा जोमाने भरारीने उडान घेणार आहे. आगामी काळ पक्षाला अनुकूल परिस्थिती असली तरीही संघटनात्मक बांधणीवर लक्ष देण्याच्या सूचना अंबादास दानवे यांनी शिवसैनिकांना या प्रसंगी केल्या. यावेळी महानगर प्रमुख राजू वैद्य, उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब डांगे, शहर प्रमुख ज्ञानेश्वर डांगे, माजी उपमहापौर भाऊसाहेब वाघ, सचिन तायडे, विधानसभा संघटक अक्षय खेडकर, नगरसेवक कमलाकर जगताप, उपशहर प्रमुख लक्ष्मण सोमनाथ नवकुते यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांची तसेच शिवसैनिकांची उपस्थिती होती.
अंबादासजी दादा दानवे यांचा सत्कार सोमनाथ मलपुते करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
दुसरं काय स्टेट लेवलची पदवी तर काही नाही.
तर महिलांना आता फुलंब्री मतदारसंघ म्हणल्यानंतर ते निवडणुकीला उभं राहिलाय, त्याच्यासाठी तेवढं मतदारसंघ त्याच्यासाठी काम करणार असतात. पण महिला म्हणल्यानंतर पण ते पुरे वार्डामध्ये काम करू शकतात ना, पुरे शहरामध्ये काम करू शकतात ना.
कोणी थांबवलं?
मग ते महिला म्हणतात की तुम्ही फुलंब्री मतदारसंघ, मग त्यांनी तिकडच्या मीटिंगमध्ये नाही यायचं का?
असं काही नाही, तिकडे यायला काही प्रॉब्लेम. राजनगर उपनगरचा अनिल भुवन तिकडे समजा. बर, आता उपविभाग प्रमुख शैलेश कनवरकर आहे का? एक मिनिट, मी जेवढे वाचतो ते करतो. पंकज वाघ आहे का? महादेव म्हणजे पदाधिकारी आहे का? इथं हजार गैरहजर जाऊ द्या. महादेव कोले कुठे? भगवान कोकाटे, नारायण बरकर सहित दीपक जाधव.